Welcome to Marathi Events and Vlog. भारतातील सर्वात प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणजे तिरुपती बालाजी. रेणिगुंटा रेल्वे स्टेशनवरती उतरून आपण तिरुमला या ठिकाणी भगवंतांचे दर्शन घेण्यासाठी पोहोचू शकतो. परंतु त्याआधी रेल्वे स्टेशनपासून जवळच असलेल्या पद्मावती अम्मांचे आत्ता आपण दर्शन घेणार आहोत. हे मंदिर तिरुपतीमधील प्रसिद्ध मंदिरांपैकी एक आहे, जे भगवान व्यंकटेश्वरांची पत्नी पद्मावतीला समर्पित आहे. तिरुपती बालाजी भगवंतांचे दर्शन घेतल्यानंतर किंवा घेण्याआधी पद्मावती मातेचे दर्शन घेणेही तितकेच महत्त्वाचे आहे. त्याशिवाय बालाजींचे दर्शन अधुरे आहे असे म्हटले जाते. पद्मावती मातेचे दर्शन घेऊन आपण बसने तिरुमलाच्या डोंगर रांगांवरती पोहोचू शकतो. तिरुमलावरती पोहोचण्याआधी रस्त्यामध्येच आपल्याला सप्तगिरी चेक पॉइंट लागतो, ज्या ठिकाणी आपले सगळे सामान चेक केले जाते आणि त्यानंतरच आपल्याला पुढे पाठवले जाते. भगवंतांच्या दर्शनासाठी जाण्याआधी तिरुपती बालाजी यांची प्रतिकृती असलेली मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तिरुपती बालाजी मंदिर वा व्यंकटेश्वर मंदिर तिरुमला पर्वतरांगेत आहे. हे मंदिर भारतातील सर्वात प्रसिद्ध तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यात असलेले हे हिंदू पौराणिक कथेतील सर्वात महत्त्वाच्या खुणांपैकी हे एक मंदिर आहे. तिरुपतीमध्ये आपण CRO ऑफिसमध्ये जाऊन रूम बुकिंग करू शकतो. इथे 50 रुपयांपासून ते 1000 रुपयांपर्यंत रूम मिळू शकतात. आता आपण आलेलो आहोत स्वामी पुष्करणी तलावाजवळ. तिरुपती बालाजींच्या दर्शनाआधी सर्व भाविक या तीर्थामध्ये स्नान करतात. त्यानंतर आपण निघालोय तिरुपती बालाजी भगवंतांच्या दर्शनासाठी. हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ असून व्यंकटचल पहाडीमध्ये स्थित आहे. मंदिराचा परिसर भव्य असून इथे अनेक मंडपम देखील आहेत. आम्ही ज्या दिवशी या ठिकाणी पोहोचलो त्या दिवशी होता रथसप्तमीचा मोठा उत्सव. तिरुपतीमधील हा उत्सव पाहण्यासाठी या ठिकाणी भाविकांची लाखोंच्या संख्येने गर्दी झालेली पाहायला मिळते. या ठिकाणी रथसप्तमीचा उत्सव खूप थाटामाटात साजरा केला जातो.
तिरुपती बालाजींच्या दर्शनासाठी आपल्याला पासची गरज असते. हा पास मंदिरात मिळतो किंवा आपण ऑनलाईन बुकिंग देखील करू शकतो. दर्शन करण्यासाठी आपल्याला 10 ते 12 तास देखील लागू शकतात. VIP pass असेल तर 3 ते 4 तासात दर्शन मिळू शकते. परंतु आम्ही रथसप्तमीच्या उत्सवामध्येच दर्शनासाठी आल्यामुळे आम्हाला VIP pass काढून देखील 7 ते 8 तास दर्शनासाठी लागले होते. तिरुपती बालाजी किंवा व्यंकटेश्वर स्वामी मंदिराच्या स्थापनेचा अचूक काळ अज्ञात आहे. येथील बालाजींची मूर्ती ही स्वयंभू आहे. लोककथेनुसार तिरुपतीच्या डोंगरावर मोठे वारूळ होते. एका शेतकऱ्यास आकाशवाणीद्वारे वारुळातील मुंग्यांना भरविण्याची आज्ञा झाली. स्थानिक राजाने ती आकाशवाणी ऐकली व स्वतःच त्या वारुळास दूध पुरवू लागला. त्याच्या भक्तीमुळे बालाजी अवतीर्ण झाले. ऐतिहासिक पुराव्यानुसार मंदिर किमान 2000 वर्षे जुने आहे. या ठिकाणी येण्यासाठी सर्व प्रकारच्या साधनांची उपलब्धता आहे. तिरुपतीमध्ये रेणिगुंठा या 14 किलोमीटर अंतरावर असलेल्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ देखील आहे आणि रेल्वे स्टेशन देखील आहे. या ठिकाणी उतरून आपण बसने तिरुमलाच्या पर्वतरांगांमध्ये पोहोचू शकतो. रथसप्तमीच्या उत्सवासाठी 2 मोठे हत्ती हे मंदिराच्या बाहेरील बाजूस उभे केले होते आणि येथे जमलेले सर्व भाविक भक्त भगवंतांच्या रथाची आतुरतेने वाट बघत होते. रथसप्तमीच्या उत्सवामध्ये सुंदर अशा सजवलेल्या रथामध्ये भगवंतांची छोटी प्रतिमा ठेवण्यात येते आणि त्या रथाने मंदिराला मंदिर प्रदक्षिणा घातली जाते. रथामध्ये भगवंतांना बसवून हा रथ मंदिराभोवती 2 वेळेस फिरवण्यात येतो.
रथसप्तमीचा उत्सव पाहण्यासाठी लाखोंच्या संख्येने भाविक भक्तांनी या ठिकाणी गर्दी केली होती. उत्सव पाहून झाल्यानंतर आपण श्री वराहस्वामी मंदिराकडे दर्शनासाठी येतो. भगवंतांचे वराह रूप असलेले वराहस्वामी मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर्शन करून आपण या ठिकाणीच ट्रस्टद्वारे चालवलेल्या अन्नप्रसादम केंद्रामध्ये जेवण देखील करू शकतो. आता आपण निघालेलो आहोत तिरुपतीमधील वेगवेगळी पर्यटन स्थळे पाहण्यासाठी. तिरुपती मंदिरापासून अगदी 10 ते 12 किलोमीटरच्या अंतरापर्यंतच आपल्याला खूप वेगवेगळी पर्यटन स्थळे पाहायला मिळतात. पहिल्यांदा आपण आलेलो आहोत विष्णुपदम या ठिकाणी. विष्णुपदम पाहण्यासाठी आपल्याला 250 पायऱ्या चढून वरती जावे लागते. जेव्हा बालाजी भगवंत मनुष्य रूपात धर्तीवरती अवतरले तेव्हा त्यांनी 7 डोंगरांपैकी नारायणगिरी म्हणजे या ठिकाणी आपले पाय ठेवले होते, म्हणूनच या जागेला विष्णुपदम असे नाव देण्यात आले. त्यानंतर तिथून पुढे काही किलोमीटर अंतरावरतीच आपल्याला सिलातोरणम गार्डन लागते. या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणाबरोबरच काही पक्षी, वेगवेगळी फळांची झाडे देखील आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी दगडांनी बनलेले तोरण आपल्याला पाहायला मिळते. असं म्हटलं जातं की महान चालुक्य राजा पुलकेशीन द्वितीय यांनी हे बनवले होते. सिलातोरणम गार्डनच्या बाजूलाच असलेले चक्रतीर्थम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. असं म्हटलं जातं की भगवान विष्णूंचे सुदर्शन चक्र या ठिकाणी पडले होते, त्यामुळे इथे तीर्थ तयार झाले. आणि त्याचबरोबर या ठिकाणी प्राचीन असे मंदिर देखील आपल्याला पाहायला मिळते. तिरुपती मंदिरापासून 5 किलोमीटर अंतरावरती पापविनाशम तीर्थम आहे. हे एक पवित्र तीर्थ असून या ठिकाणी भगवान विष्णूंच्या चरणापासून पाणी येते असे सांगितले जाते. इथे गंगा देवींचे मंदिर देखील आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आता आपण आलेलो आहोत आकाशगंगा या ठिकाणी. या ठिकाणावरूनच तिरुपती बालाजींचा अभिषेक करण्यासाठी पाणी घेऊन जातात. इथे बालस्वरूप विष्णू भगवंतांनी बाण मारून गंगा प्रकट केली होती.
त्यानंतर तिरुपतीमधील प्रसिद्ध मंदिर असलेले वेणुगोपाल स्वामी मंदिरामध्ये आता आपण आलेलो आहोत. या मंदिरामध्ये जाण्यासाठी भाविकांकडून जबरदस्तीने 5 रुपये तिकीट घेतले जाते. तिरुपतीमधील सर्व पर्यटन स्थळ फिरून झाल्यानंतर संध्याकाळी 5च्या बसने जेव्हा आपण खाली रेल्वे स्टेशनपर्यंत पोहोचतो, तिथून अगदी थोड्या अंतरावर असलेले कपिला तीर्थम आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी कपिल ऋषींनी शिवलिंग स्थापन केले होते. त्यानंतर रेल्वे स्टेशनपासून अगदी 5 मिनिटांच्या अंतरावरती असलेले श्री गोविंदराज स्वामी टेम्पल देखील आपण पाहू शकतो. तर मंडळी, अशा प्रकारे तिरुपतीमधील वेगवेगळी पर्यटन स्थळे आणि रथसप्तमीचा उत्सव कसा असतो हे तुम्हाला मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तेव्हा तुम्हा सगळ्यांना हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.